नमस्कार बालमित्रांनो, मी प्रणिता गंगाखेडकर, ज्येष्ठ शिक्षण विस्तार अधिकारी, पंचायत समिती बीड, खास आपल्या भेटीसाठी घेऊन आले आहे साने गुरुजी यांची कथामाला. आदरणीय वंदनीय पांडुरंग सदाशिव साने तथा साने गुरुजी यांची 125वी जयंती सध्या सुरू आहे. त्यांचा जन्म 24 डिसेंबर 1899 रोजी कोकणातील पालगड या गावी झाला होता. बाळांनो, तुम्हाला लवकर मोठं व्हायचं आहे ना? तुम्ही बघता बघता लहानांचे मोठे होणार आणि मोठे झाल्यावर केवळ आणि केवळ पैशाच्या मागे धावणार का? कारण तुम्हाला असं वाटत असेल की पैसाच फक्त सर्वश्रेष्ठ आहे, पण नाही हं. उत्तम सुजाण नागरिक, सुसंस्कारित व्यक्ती, संवेदनशील व्यक्ती, दुसऱ्याचे दुःख वाटून घेणारी व्यक्ती, स्वार्थ बाजूला ठेवून निस्वार्थपणाने काम करणारी व्यक्ती, देशाचे समाजाचे हित जपणारी व्यक्ती, मोठ्यांना आदर देणारी, लहानांना समजून घेणारी, वेळप्रसंगी त्याग करणारी, जबाबदारी पेलणारी म्हणून तुम्ही सर्वजण घडणे अत्यंत आवश्यक आहे. तेव्हा ही प्रत्येक कथा मनापासून लक्ष देऊन ऐका. हा श्याम म्हणजे तुम्हीच असं समजून चला. गोष्ट ऐकल्यानंतर सुद्धा तुम्हाला दिलेले जे श्यामची आईचे पुस्तक आहे ना, त्यातून पुन्हा एकवार ही कथा तुम्ही स्वतः शांत चित्ताने वाचा, समजून घ्या. कारण यावर आधारित 50 वस्तुनिष्ठ प्रश्न म्हणजेच एका प्रश्नाला 4 पर्याय देण्यात येणार आहेत आणि त्यातून स्वतःच्या मनाने कोणालाही न विचारता आत्मविश्वासाने एक पर्याय निवडावा लागणार आहे. ही परीक्षा आपल्याच शाळेत आपलेच गुरुजी बाई घेणार आहेत. तेव्हा आहात ना तयार? चला तर मग आपण ऐकूया साने गुरुजींचीच प्रस्तावना त्यांच्याच शब्दात आणि या पुस्तक लिहिण्यामागचा त्यांचा प्रमुख उद्देश.